नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असणारे संगणकाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, CD रोम म्हणजे? Compatible read only memory, compact data read only memory, compactable data read only memory, compact disc read only memory. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, compact disc read only memory. WAN म्हणजे, तर याचा वॅनचा फुल फॉर्म सांगायचा आहे. Wide area network, wireless alpha network, wide array network, wire area network. तर याचं उत्तर आहे वाईड एरिया नेटवर्क, जे की आहे ऑप्शन क्रमांक अ. पुढचा प्रश्न पाहूयात. तर ब्रॉडबँड कम्युनिकेशनसाठी खालीलपैकी कोणते चॅनल वापरले जाते? Fibre optic cable, satellite, microwave, वरीलपैकी सर्व. तर याचं ऑप्शन आहे वरीलपैकी सर्व. खालीलपैकी कोणते ट्रान्समिशनचे माध्यम नाही? Modem, microwave, telephone wire, fibre optic cable. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, मॉडेम. दोन संगणकांमध्ये कम्युनिकेशन होण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असते? प्रोटोकॉल, कम्युनिकेशन सॉफ्टवेअर, कम्युनिकेशन माध्यम, वरीलपैकी सर्व. तर याचे ऑप्शन उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरीलपैकी सर्व. डेटाची देवाणघेवाण करण्यासाठी फायबर ऑप्टिक केबलचा वापर करतात, कारण या केबल्स ऑप्शन आहेत अधिक सक्षम असतात, डेटा अधिक वेगाने पाठवतात, अडथळे कमी आणतात, वरील सर्व. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. दळणवळण आणि दूरसंचार यासाठी सर्वात वेगवान व प्रगत तंत्रज्ञान खालीलपैकी कोणते? प्रोटोकॉल, मोबाईल किंवा वायरलेस टेलिफोन, सॉफ्टवेअर, मायक्रोसॉफ्ट. तर याचे उत्तर आहे मोबाईल आणि वायरलेस टेलिफोन. संदेशाचे वहन करणाऱ्या माध्यमास डॅश असे म्हणतात. Protocol, communication channel, gateway, send and receive devices. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, कम्युनिकेशन चॅनल.
खालीलपैकी कोणते साधन डेटाचे अधिक वेगाने वहन करते? Twisted wire, coaxial cable, mobile, fibre optic cable. याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फायबर ऑप्टिक केबल. प्रकाश लहरींचा लाईट उपयोग करून डॅश या केबलमार्फत डेटा ट्रान्समिट केला जातो. Fibre optic, microwave, telephone wire, data cable. अचूक उत्तर आहे फायबर ऑप्टिक केबल. सॅटेलाइटकडे डेटा पाठविणे यास तंत्रज्ञानाच्या भाषेत डॅश डॅश असे म्हणतात. Data uplink, data downlink, data transmission, data interchange. त्याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, डेटा अपलिंक. संगणकामध्ये डेटाची देवाणघेवाण होताना ज्या नियमांचे पालन केले जाते त्या नियमांना डॅश डॅश असे म्हणतात. Data communication, data transmission, protocol, network. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, प्रोटोकॉल. इंटरनेटशी जोडलेल्या प्रत्येक संगणकास एक विशिष्ट असा पत्ता बहाल केला जातो, त्यास डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन आहेत protocol, address, web address, domain address, IP address. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, IP address. संगणकामार्फत माहितीचे वहन करताना डेटा पॅकेज योग्य ठिकाणी पाठवण्याचे साधन म्हणजे ऑप्शन आहेत मॉडेम, राउटर, ब्लूटूथ, प्रोटोकॉल. तर याचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ब, राउटर. सुव्यवस्थित मांडणी केलेल्या व अर्थपूर्ण डेटास डॅश डॅश असे म्हणतात. Software, information, data store, internet. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इन्फॉर्मेशन. संकलित डेटाचे रूपांतर इन्फॉर्मेशनमध्ये करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? Input, output, data processing, programming. तर याचं अचूक उत्तर आहे डेटा प्रोसेसिंग, जे की आहे ऑप्शन क्रमांक क. संगणकामध्ये डेटा कोणत्या स्वरूपात पाठवला जातो? Digital, binary, kilobyte, software. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, डिजिटल. बायनरी पद्धतीत प्रत्येक अक्षर व अंक हा 0 व 1 च्या डॅश अंकी साखळीने बनलेला असतो. 8 बाईट्स, 8 बिट्स, किलोबाईट, 8 डिजिट. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, 8 बिट्स. बीट चे डॅशचे संक्षिप्त रूप आहे. तर बीट हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? बायनरी डिजिट, मेगाबाईट, बायनरी संख्या, बायनरी सिग्नल. अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, बायनरी डिजिट. संगणकाचा असा भाग असतो ज्यास तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता. तर हार्डवेअर, ॲप्लिकेशन, सॉफ्टवेअर, इंटरनेट. तर हार्डवेअर हा संगणकाचा असा भाग असतो ज्यास तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता.
संगणकावर काम करण्यासाठी आवश्यक असलेला प्रोग्रामचा संच म्हणजे डॅश डॅश होय. मेमरी, CPU, software, data. त्याचा अचूक उत्तर आहे सॉफ्टवेअर. सर्व्हर म्हणजे असा संगणक जो डॅश डॅशमध्ये जोडलेल्या अन्य संगणकांना प्रोग्राम्स आणि सॉफ्टवेअर्स उपलब्ध करून देतो. नेटवर्क, लॅपटॉप, क्लायंट, महासंगणक. याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, नेटवर्क. व्यावसायिक कामासाठी कोणती ही भाषा वापरतात? तर व्यावसायिक कामासाठी कोणती भाषा वापरतात? कोबोल, असेंबलर, हायपरटेक्स्ट, कंपायलर. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कोबोल. संगणक व इंटरनेट तंत्रज्ञान सहजपणे अवगत आहे असे लोक आणि ज्यांना तंत्रज्ञान अजिबात अवगत नाही असे लोक यांच्यातील फरकाला डॅश डॅश असे म्हणतात. Digital divide, internet divide, network divide, data divide. तर अचूक उत्तर आहे याचा ऑप्शन क्रमांक अ, डिजिटल डिवाइड. एक बाईट म्हणजे किती बिट्स? तर ऑप्शन क्रमांक क, 8. एक बाईट म्हणजे 8 बिट्स. बायनरी पद्धतीत डॅश डॅश आणि डॅश डॅश या दोन अंकांचा वापर केला जातो. तर ऑप्शन क्रमांक ब, 0 आणि 1 या दोन अंकांचा वापर केला जातो. वेब हे डॅश डॅश या देशात प्रथम सुरू झाले. अमेरिका, चीन, जपान, स्वित्झर्लंड. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, स्वित्झर्लंड. खालीलपैकी कोणता प्रोटोकॉलचा एक प्रकार आहे? ROM, DBMS, TCP/IP आणि इंटरनेट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, TCP/IP. Man या संज्ञेचे विस्तृत रूप कोणते? Metropolitan area network, modern area network, metropolitan area network, यांपैकी एकही नाही. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, मेट्रोपोलियन एरिया नेटवर्क. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे संगणकाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.